नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी खास निरोगी आरोग्यासाठी काही महत्त्वाचे टिप्स घेऊन आलेले आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामधील नंबर एक, रोज सकाळी कमीत कमी तीन ते चार बजा बदाम भिजवून खा. यामुळे तुम्हाला झटपट ऊर्जा मिळते, पोट नेहमी स्वच्छ ठेवण्यास मदत होते आणि पचनसंस्था देखील निरोगी राहते. याबरोबर आपल्या केसांमधील आर्द्रता आणि चमक टिकून ठेवण्यास देखील मदत होते. हृदयाशी संबंधित आजारांमध्ये देखील हे फायदेशीर ठरते. बदाम खाल्ल्याने रक्तातील साखरेची पातळी कमी करणे, रक्तदाब कमी करणे, कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करणे यांचा देखील समावेश होतो. त्यानंतर नंबर दोन, रिकाम्या पोटी कधीही ब्रेडचे सेवन करू नका. ब्रेडमध्ये folate, fibre, iron, vitamin B असते, त्यामुळे शरीरातील कॅलरीज वाढू शकतात. शरीरातील कॅलरीज वाढण्यासोबत तुमचे वजन देखील झपाट्याने वाढते. रिकाम्या पोटी ब्रेड खाल्ल्याने मधुमेहाचा धोका वाढतो. पांढऱ्या ब्रेडमुळे रक्तातील साखरेची पातळी देखील मोठ्या प्रमाणावर वाढू लागते. त्यानंतर नंबर तीन, दररोज सकाळी एक वाटी मोड आलेले मूग खा. मोड आलेल्या मुगामध्ये जास्त प्रमाणात फायबर्स असतात, त्यामुळे पोटाचे विकार, पोट दुखणे असे आजार होत नाहीत. तसेच मुगामध्ये सायट्रोजन असतात, ज्यामुळे तुमची त्वचा चमकदार राहते, पचनक्रिया नेहमी चांगले राहते आणि रोगप्रतिकारशक्ती देखील वाढण्यास मदत होते. त्यानंतर नंबर चार, ए सीचा कमीत कमी वापर करा. शक्य होईल तेवढी ताजी हवा घ्या. ए सीमुळे लठ्ठपणा वाढतो. थंड ठिकाणी आपल्या शरीराची ऊर्जा खर्च होत नाही, त्यामुळे शरीरावर चरबी वाढतच जाते. जास्त वेळ ए सीमध्ये बसल्यावर शरीर डिहायड्रेट होते. जास्त थंड हवेमुळे सर्दी, खोकला असे त्रास होतात. ए सी जर वेळोवेळी स्वच्छ केला नाही तर त्या धुळीमुळे तुम्हाला दम्याचा त्रास होऊ शकतो. तसेच ए सीमुळे डोकेदुखी, सांधेदुखी असे देखील त्रास होतात. ए सीच्या अतिवापरामुळे तुमची त्वचा कोरडी पडू लागते. त्यानंतर पुढील निरोगी टीप नंबर पाच, दररोज अर्धा तास पोहण्यासाठी वेळ द्या. वजन जर लवकर कमी करायचे असेल तर पोहणे हा तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. पोहण्यामुळे कॅलरीज लवकर बर्न होतात. रोज पोहल्यामुळे मन शांत होते आणि चांगली झोप लागते. त्याचप्रमाणे रक्तदाब नियंत्रित राखण्यासाठी हृदय दीर्घकाळ निरोगी राहते. स्विमिंग केल्याने शरीर लवचिक होते आणि तंदुरुस्त राहते. तो एक व्यायामाचा प्रकार आहे, त्यामुळे तुम्हाला दिवसभर फ्रेश वाटते.
त्यानंतर पुढील सहावी निरोगी टीप, दररोज सकाळी उपाशीपोटी कोमट पाण्यात लिंबाचा रस आणि एक चमचा मध मिक्स करून प्यायल्याने शरीरावरील अतिरिक्त वाढणारी चरबीवर नियंत्रण राहते. त्यानंतर पुढील सातवी टीप, एक चमचा आवळ्याच्या रसासोबत एक चमचा मध मिक्स करून प्यायल्याने आतड्याचे सर्व आजार बरे होतात. त्यानंतर पुढील आठवी टीप, सकाळी उठल्याबरोबर उपाशीपोटी एक ते दोन ग्लास कोमट पाणी करून प्यायल्याने डोकेदुखी, आम्लपित्त, बद्धकोष्ठता, रक्तदाब, डोळ्याचे आजार, अपचन, लठ्ठपणा यासारख्या अनेक आजारांपासून सुटका भेटते. त्यानंतर नंबर नऊ, गॅसची समस्या वारंवार होत असेल तर लसणाच्या दोन पाकळ्या सोलून गावरान एक चमचा तुपामध्ये चावून खाल्ल्यास लगेच आराम पडतो. त्यानंतर नंबर दहा, दररोजच्या दररोज तांब्याच्या भांड्यातून पाणी प्या. या धातूमुळे हृदय आणि मेंदूचे आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. तांब्याच्या भांड्यात अँटीबॅक्टेरियल घटक असतात. या धातूमुळे शरीरातील जीवाणू नष्ट होतात. हे पाणी प्यायल्याने आपली पचनक्रिया सुधारते, शिवाय आपली रोगप्रतिकारशक्ती देखील वाढण्यास मदत होते. तांब्याच्या ग्लासाने पाणी प्यायल्याने आपले शरीर दिवसभर थंड राहते. त्यानंतर नंबर अकरा, ब्रे बेकरी प्रोडक्ट्सचे अतिसेवन करणे टाळा. बेकरी प्रोडक्ट्स जसे की केक, पेस्ट्री आणि कुकीज हे पदार्थ जास्त शुगरने भरलेले असतात. जास्त प्रमाणात साखरेचे प्रमाण सेवन केल्याने वजन वाढते, दात किडणे, मधुमेह यासारखे आजारांना तुम्हाला सामोरे जावं लागतं. म्हणूनच हे पदार्थ होईल तेवढे शक्य होईल तेवढे खाणे टाळा. बेकरी प्रोडक्ट्समध्ये पीठ, साखर, लोणी आणि तेल यासारख्या घटकांचे प्रमाण जास्त असते. त्यामुळे अशा प्रोडक्ट्समध्ये कॅलरीचे प्रमाण जास्त असते. नियमित बेकरी प्रोडक्टचे सेवन केल्याने अतिशय प्रमाणे तुमचे वजन वाढू लागते. त्यानंतर नंबर बारा, प्लास्टिक बॉटलमधील पाणी शरीरासाठी खूप हानिकारक ठरू शकते. प्लास्टिकमध्ये खतरनाक केमिकल आणि बॅक्टेरिया असतात. प्लास्टिक कार्बन, हायड्रोजन यापासून बनवलेले असते. यामुळे हृदयविकार आणि मधुमेहाचा धोका वाढतो. जेव्हा प्लास्टिकच्या बॉटलचा संबंध उष्णतेशी येतो तेव्हा हे प्लास्टिकचे कण पाण्यामध्ये उतरतात. यामुळे अतिप्रमाणात हार्मोनल असंतुलन, यकृत अशा रोगांना सामोरे जावे लागते. त्यानंतर नंबर तेरा, आठवड्यातून कमीत कमी दोन ते तीन दिवस शेवग्याच्या शेंगांची भाजी आहारामध्ये समावेश करा. नियमित सेवन केल्याने माणूस नेहमी तंदुरुस्त आणि तरुण राहतो. ही भाजी विविध रोगांवर उपचारासाठी चालते. शेवग्यात अँटीफंगल, अँटीव्हायरस, अँटी डिप्रेस्ड आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. शेवग्यामध्ये जास्त प्रमाणात कॅल्शियम असतात. यामध्ये पोटॅशियम, झिंक, मॅग्नेशियम, लोह, तांबे, फॉस्फरस असे अनेक पोषक घटक असतात जे की शरीरासाठी खूप फायदेशीर असतात.
मधुमेहाचा ता त्रास असणाऱ्या व्यक्तींनी शेवग्याच्या शेंगाचे अतिसेवन करावे. त्याची पाने, फळे दोन्ही देखील भाज्यांसाठी वापरली जातात. शेवग्याच्या शेंगांमुळे रक्तदाब कमी होण्यास मदत होते. यामुळे तुमचे वजन देखील कमी होते. डोळ्यांचा त्रास होत असेल तर डोळ्यांसाठी देखील हे तुम्हाला खूप उपयुक्त ठरते. त्यानंतर पुढील चौदावी टीप, आहारामध्ये कच्च्या नारळाचे सेवन केल्यास शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढते. म्हणूनच कमकुवत व्यक्तींनी प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी वल्ला नारळ खाल्ला पाहिजे. वल्ल्या नारळामध्ये जास्त प्रमाणात फायबर्स असतात, यामुळे केस रेशमी आणि मुलायम होतात. यांच्या वापराने त्वचावर एक वेगळी चमक येऊन सुरकुत्या कमी होण्यास मदत होते आणि यामुळे तुम्हाला पोटाच्या समस्यांपासून देखील सुटका भेटते. त्यानंतर नंबर पंधरा, पाळीच्या सुरुवातीच्या दिवसात केस धुवू नयेत, कारण या दिवसांमध्ये महिलांच्या शरीराचे तापमान खूप जास्त असते. त्यामुळे या दिवसांमध्ये केस धुतल्यास शरीराचे तापमान कमी होते आणि रक्तस्राव व्यवस्थित होत नाही. नंबर सोळा, दररोज सकाळी उपाशीपोटी तुळशीचे पाने खा किंवा तुळशीचे पाणी पाण्यामध्ये उकळून पाणी प्या. तुळशीचे पाने रक्तातील साखरेची पातळी कमी करतात, रक्तदाब आणि रक्तवाहिन्यांमधील जळजळ कमी करतात, तसेच सर्दी खोकल्यापासून देखील तुम्हाला आराम भेटतो. तुळशीच्या पानं मध, काळी मिरी पावडर मिक्स करून खाल्ल्याने घसादुखीपासून देखील तुम्हाला आराम भेटतो. साठवलेल्या धान्यामध्ये देखील पानं तुळशीची पाने टाकून ठेवल्यास धान्यांना कोणत्याही प्रकारची कीड लागत नाही. नंबर सतरा, दिवसातून किमान पाच मिनिटे तरी जमिनीवर मांडी घालून बसा. जमिनीवर मांडी घालून बसल्याने पाय आणि कमरेतील स्नायू बळकट होतात. जमिनीवर बसल्याने पाठीचा कणा ताणला जातो, ज्यामुळे शरीरावर लवचिकता वाढते. कंबर व सांधेदुखीपासून देखील तुम्हाला आराम भेटतो, त्यामुळे तुमचे दीर्घायुष्य वाढते. जमिनीवर बसून जेवल्याने प पचनतंत्र सुरळीत राहते आणि अन्नपचन चांगले होते. आपण जेवल्यानंतर पुढे वाकतो आणि नंतर गिळण्यासाठी मागे जातो, त्यामुळे शरीरात पचनक्रिया चांगली होते. नंबर अठरा, जेवण करताना आहारामध्ये शक्य होईल तेवढे पंचामृत सेवन करा. यामुळे केस निरोगी आणि चमकदार होतात, तसेच वा वेगाने वाढतात देखील. पंचामृतात दही असतं, जे पचनक्रियेसाठी चांगले असते, त्यामुळे तुम्हाला पचनाचा त्रास होत असेल तर जेवणामध्ये नेहमी पंचामृताचे सेवन करा. पंचामृत हे तुमच्या त्वचेसाठी एखाद्या क्लिन्झरप्रमाणे काम करते, त्यामुळे तुमची त्वचा निरोगी राहते. स्किन सेल्सच्या विकासाला देखील मदत होते, त्यामुळे त्वचेला ग्लो येतो.
यामुळे याच्या नियमित सेवनाने तुमची स्मरणशक्ती देखील वाढते आणि बुद्धी तल्लख होते. नंबर एकोणीस, रोज सकाळी उपाशीपोटी एक चमचा तूप नक्की खा. तुपामुळे भूक नियंत्रित राहते, ज्यामुळे वजन कमी करण्यास मदत होते. नियमित तूप खाल्ल्याने चेहऱ्यावरील सुरकुत्या आणि इतर समस्या दूर होतात, तसेच चेहऱ्यावरती ग्लो येतो. तसेच तूप खाल्ल्याने आतड्या आतड्याचे कार्य सुरळीत चालते आणि पचनसंस्था निरोगी आणि मजबूत राहते. जर तुमचे पोट व्यवस्थित साफ होत नसेल आणि मूळव्याधाचा त्रास होत असेल तर तुम्ही तुपाचे सेवन जरूर करा. यामुळे स्मरणशक्ती वाढते, ताकद वाढते, सर्दी खोकल्यापासून देखील तुम्हाला आराम भेटतो. दररोज दिवसभरात एक ग्लास तरी ताक प्या. ताकामध्ये नव्वद टक्के पाणी असते, त्यामुळे शरीरातील पाण्याची पातळी नियंत्रण राहण्यास मदत होते. जर आपण नियमितपणे ताक पित असाल तर आपले शरीर हायड्रेट राहते, डिहायड्रेट होत नाही. प्रतिकारशक्ती वाढण्यास देखील ताका ताकाची मदत होते. ताकामुळे आपल्याला ऊर्जा तर मिळते, शिवाय शरीराला रोगप्रतिकारशक्ती निर्माण होते. जर पोटदुखी, छातीत जळजळ, पोटात गॅस असे त्रास होत असतील तर एक ग्लास ताकामध्ये काळी मिरी पावडर टाकून सुंठ पावडर मिसळून ताकाचे सेवन करा. यामुळे ताकातील लॅक्टिक ॲसिड आपल्या पोटातील ॲसिडिटी कमी करते. तसेच काळी मिरी पावडर आणि ताकाचा थंडावा यामुळे छातीत होणारी जळजळ देखील कमी होते. ताकामुळे व्यवस्थित अन्नपचन होते. पोट जर साफ होत नसेल तर तुम्ही ताक जरूर प्या, याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. जर आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला एकदा नक्की व्हिजिट द्या. तर चला पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत.